दोन हजार सतरा साली आपण महापालिकेची सत्ता स्थापन जर बघितली तर ते काँग्रेसला न मागता भाजपाने पाठिंबा दिला होता. त्यावेळेस जे काँग्रेसमध्ये नेते होते आज ते भाजपात आहेत. त्यामुळे परभणीकरांनी या दोन्ही प्रस्थापित पक्षांना नाकारायला काहीच हरकत नाही. कारण की ज्या मूलभूत सुविधाची अडचण दोन हजार सतराला होती, त्यानंतर सत्तांतर झालं राज्यामध्ये, परभणीतले सर्व प्रमुख रस्त्यांचे काम हे स्थगित करण्यात आलं. कोर्टाच्या ऑर्डरच्या नंतर ते कामं सुरू झाले. प्रशासकीय कार्यकाळ लागल्याच्या नंतर कुठलाही लोकप्रतिनिधी काँग्रेस असो भाजपा असो हा रस्त्यावर उतरला नाही. सर्वसामान्य आमच्यासारखे चळवळीतले कार्यकर्ते, स्वराज इंडिया असेल, इतर संघटना असतील, यांनी वेळोवेळी आंदोलन करत हे रस्ते कुठेतरी पूर्ण करण्याचं काम पुढे नेलं. यामुळं ह्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये ह्या प्रस्थापित नेत्यांना कुठे ना कुठं उखडून फेकणं हे आज सर्वसामान्य मतदारांचं, परभणीकरांचं प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे हा मतदानाचा हक्क बजावताना कुठेतरी नवतरुणांना, चळवळीतल्या कार्यकर्त्यांना संधी देत त्यांच्यावर विश्वास दाखवत चांगले नगरसेवक कसे आपण महापालिकेत पाठवू शकतो हे कर्तव्य परभणीकरांनी पार पाडावं हे महत्वाचं.
या निवडणुकीमध्ये आपण उमेदवार देणार का आपण कोणाला पाठिंबा राहील आपला?
स्वराज इंडियाला सर्वसामान्य परभणीकर ओळखतंय. प्रामाणिकपणाची चळवळ, शहराच्या मूलभूत सुविधा असतील, प्रश्न असतील, शहराचं नियोजन विकासाच्या बाबतीतला दृष्टिक्षेप असेल, हा स्वराज इंडियाकडे आहे. परंतु संघटन आज आमचं मजबूत नाहीये, त्यामुळं कुठेतरी आम्हाला आमच्या मर्यादा माहिती आहेत, पण स्वराज इंडिया शांत बसणार नाही. या निवडणुकीमध्ये मतदारामध्ये जनजागृती करण्याचं काम असेल, चळवळीतले कार्यकर्ते असाल, जे नगरसेवक प्रस्थापितांच्या विरोधात काम करत जनतेसाठी झटतात, त्यांना पाठिंबा देण्याचं काम हा स्वराज इंडियाच्या वतीने यावेळेस करण्यात येणार आहे. पण परळीच्या नगरपालिका निवडणुकीत बघितले, एक साधं सर्वसाधारण मिस्त्री हा निवडून आलेला आहे. कारण की प्रस्थापितच्या विरोधात त्यांनी जे सातत्यपूर्ण आवाज उठवला, जनतेने तिथे प्रतिसाद दिला. परभणीकरांमध्येही ती संवेदनशीलता आहे. परभणीकर संयमी जरी असले तरी नक्की चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत त्यांनी परभणीतही या पद्धतीची जर भूमिका घेतली तर कुठं आपण जे लक्ष्मी अस्त्र वगैरे हे विषय मान पाहतो किंवा दडपशाहीचे राजकारण पाहतो, त्याला कुठेतरी आपल्याला फाटा फोडता येईल. परभणीच्या मतदारांनी या बाबतीत नक्कीच लक्ष ठेवायला पाहिजे की जे चळवळीतले कार्यकर्ते जे कुठल्या कुठेही आपल्या आपला स्वाभिमान विकत नाहीत, कुठेही झुकत नाहीत, अशा मतदारांच्या पाठीशी राहा उभं राहत त्यांनी चळवळीतले किमान काही नगरसेवक जर आज आपण महापालिकेत पाठवले येत्या या मतदानाच्या दिवशी, तर महापालिकेला मेटाकुटीस आणत महापालिकेकडून सर्वसामान्य जनतेची मूलभूत प्रश्नांची अडचण हे नगरसेवक नक्कीच सोडवतील. त्यामुळं जनतेने हे लक्षात ठेवावं.